शेती विकायला लोक तयार होते. मग ही शेती त्यांचे बापदादे जेव्हा करत होते, जेव्हा रस्ते नव्हते, जेव्हा यांत्रिकीकरण नव्हतं, जेव्हा काहीच नव्हतं, तेव्हा हीच शेती ते लोक कसे करायचे? ते लोक जास्त कष्टाळू होते. आपली पहिली पिढी जास्त कष्टाळू होती. आता कष्ट नको वाटायला लोकांना. माझ्या शेतात सुपर फॉस्फेटची गाडी आली, ड्रायव्हर साहेब म्हणले मी काही उतरू शकत नाही. गड्यांना सांगितलं की माझी तब्येत बरोबर नाही. मी सत्तर बॅग सुपर फॉस्फेट, एक बॅग पन्नास किलोची माझ्या पाठीवर घेऊन मी गोडाऊनमध्ये नेऊन टाकली. जेव्हा मी हे क्लिअर केलं की असं कुठलंही काम नाही की जे मी करू शकणार नाही. नाग निघाला, नाग पकडला, साप निघाले, साप पकडले, चिलाट्या, तुम्हाला ते भाषा बऱ्याचशा कळणार नाहीत, चिलाट्या तोडल्या म्हणजे काटेरी झाडे तोडली, पावसाचं पाणी आलं साचलं, दांड काढून दिला, गोष्टी उगवल्या नाहीत, टोबून पुन्हा तिथं लावल्या. शेतकऱ्यांचा सर्वात मोठा दुश्मन आहे तणकट. सरकार काय करणार याच्यावर? वेड लागायची पाळी आलेली तणकट. म्हणजे माझा एक मित्र मला असं म्हणला की कुणाचा बदला घ्यायचा असेल तर त्याला पाच एकर इरिगेटेड शेती घेऊन द्यावं, हा त्याची वाटच लागते तिथे. या क्षेत्रातलं तणकट काढलं की त्यातलं काढते, तिथलं काढलं की इथलं काढते, इकडे बोर मारते तिकडे पाणी देते, त्या बोरचं पाणी मिळेल की दुसरं बोर मारतं. मालाला भाव फार कमी आहे का? मी थोडा डिफर होईल, एक्सपर्ट्स म्हणतात मालाला भाव फार कमी आहे, पण ते मार्केटचे फोर्सेस आहेत, त्याला काही इलाज नाही आहे. सोयाबीन दोन हजार असताना आम्ही विकलेलं आहे, एक वर्ष दहा हजार गेल्यावर लगेच आपण म्हणतो की ते दहा हजार झालं पाहिजे, पण इंटरनॅशनल मार्केट नाही ना सपोर्ट करत, ते बोलण्याला काय अर्थ आहे? आणि मी कृषी आयुक्त होतो, भरपूर योजना आहेत आणि भरपूर धडपड आहे, पण मला वाटतं की बऱ्याचशा गोष्टीचे बरेचसे औषधं जी आहेत ती या रोगाला लागू पडत नाही. This is one of the most difficult profession on earth. अत्यंत अवघड धंदा आहे आणि या अवघड धंद्यामध्ये सर्वात मोठा प्रॉब्लेम आहे शेतात उगवणाऱ्या तणाचा. इनपुट कॉस्टवर आपण बोलत राहतो, इनपुट कॉस्ट एवढ्या नाही. शेतकऱ्याला जर सांगितलं की बाबा ते औषध नको मारू, हे स्वस्तातलं औषध हे मार, तर त्यांचा सुद्धा आता विश्वास बसलेला नाहीये, ते महागडं औषध घेतात. आणि मग अँटीबायोटिकचा अब्यूज जसं आपल्या देशात चालू आहे की कोणी डॉक्टर काहीतरी अर्धवट अँटीबायोटिक देतो आणि मग त्याची रेजिस्टन्स डेव्हलप होतो, आता हे मोठ्या प्रमाणात आढळते. दुसरी गोष्ट, आपण हे डोक्यात घेतलंच नाही की सगळी पृथ्वी मानवाच्या बापाची मालमत्ता नाही आहे, तर बाकी लोकांना जगायचा हक्क आहे ना. पक्षी जगू द्यायचे नाही, किडे जगू द्यायचे नाही, कोणालाच जगू द्यायचं नाही, असं कसं होऊ शकतं? आता मी बघितलं की जर एखादा व्हायरसचा अटॅक आला तर आपण काहीच करू शकत नाही आणि पीक बसतं.
दुसरा शेतकऱ्यांना सिरियस प्रॉब्लेम जो भेडसावतो तो मला वाटतं लेबरचा. याचं कारण असं आहे की एकूणच पुढच्या पिढ्या जशा जशा यायला तसे काबाड कष्ट करण्याकडं लोकांचं आता मत झालेलं नाही आहे. मी तुम्हाला माझं उदाहरण देतो. माझ्याकडे पाच एकर मका होती. मका कापायला आले, कोणी कापायलाच येईल, साधारण तीन हजार रुपये एकरी मक्याला कापायला घेतात. ते म्हणले बारा हजार रुपये असले तर आम्ही येतो. कारण या पण वर्गाला माहीत झालंय की ही लोक कष्टाची कामं नाही करू शकत, यांच्यात ताकद नाही आहे. आणि मग शेवटी दीड महिना मका उभा होती. एक दिवशी सकाळी मी रागा रागात उठलो आणि मग मका कापायला मी सुरुवात केली. मी अर्ध्या ता तीन तासात नऊ ते बारा मध्ये अर्धा एकर मका कापली. घामागर्द झालो. कापता कापता ते जो कोयता असतो तो माझ्या हाताला लागला, व्हेन कटली इथली आणि मग ते रक्त उडालं. आणि मी तसंच कंटिन्यू करत गेलो, काटे घुसले. हा धंदा सोपा नाहीये. याच्यात काटे घुसणार, तुम्ही भिजणार, पाऊस येणार. परवा मी शेतात खालच्या बाजूला जांभळाचे झाडं लावले होते माझ्या वडिलांनी, त्याचे जांभळं तोडत होतो, अचानक पाऊस सुरू झाला. इतकं भयानक वारं की माझ्या शेतात माझ्या आखाड्यावर असणारी बैलगाडी उठून धुऱ्यापर्यंत गेली. मी जेव्हा चालायचा प्रयत्न केला तर सात आठ दहा वेळेला मी फेकला गेलो. Life is tough there, it is very tough. So discuss it into by middle class people. मध्यमवर्गीय माणसांनी त्यांचे लाईफ डिस्कस करून आम्ही तुम्हाला सोल्युशन देतो म्हणे, हा उद्दाम काय असं माझं मत आहे. असे सोल्युशन नाही देता येणार. सोल्युशन काय मला वाटतं ते पण मी सांगतो. तिसरा मेजर प्रॉब्लेम शेतकऱ्यांचा आहे की जे इन्सेक्टिसाइड पेस्टिसाइडचा जो बेफाम यूज चालू आहे आणि ज्याच्याशिवाय आता शेती करणं अशक्य आहे. हे बोलणं सोपं आहे, ते नैसर्गिक शेती होती, हे होती. मी जर नैसर्गिक शेतीवर बोललो तर कदाचित मला थोडं लोक ओळखतात, त्याच्यामुळं माझं अजून नाव होईल आणि मग मला लोक चांगलं म्हणतील. पण मी नैसर्गिक शेतीवर जगू शकतो का? तर उत्तर नाही. मला दोन्हीचं कॉम्बिनेशन करावं लागेल. काहीच येऊ देत नाही. जर कीड आली तर काही शिल्लक, तुम्हाला गोगलगाई तुमच्या शेतात येऊ द्या, एक झाड शिल्लक ठेवलं तर म्हणा तुम्ही, मग गोगलगाईला मारायला तुम्ही काहीतरी मर्जर फिर्जर अशा औषधं मारणार, ते मारले की ते गोगलगाई किडे खाणार, पक्षी खाणार, की लगे पक्षी मरून जाणार. हे सगळं सायकल डिस्टर्ब करण्याचा कार्यक्रम चालू आहे. याच्यावर थोडं काम झालं पाहिजे. मी पुन्हा म्हणतोय सरकारचा विषय नाही, हा विषय शेतकऱ्यांचा आहे. मागे मी नाव घेत नाहीत, पण एका मोठ्या माणसाबरोबर मी फिरत होतो आणि अनुदानाचा विषय चालू होता. मी नोकरीत असतो. संबंधितांनी मला विचारलं की तुम्ही माझ्यासोबत काय येत नाहीत? मी म्हणलं, मला पाहत नाही. म्हणलं की मनगटाच्या जोरावर जगणारी माणसं अनुदानासाठी हात पुढे करतात हे मला काही पाहावं वाटतं.
ही माणसं मेहनतीवर जगणारी माणसं आहेत. त्यांनी तुमच्या समोर यायचं, साहेब सोयाबीन गेले पैसे द्या, साहेब हे गेलं पैसे द्या, हे मला काही पाहवत नाही. मग आता मजुरांचा प्रश्न आहे तर तो मेकॅनायझेशन सोडवावा लागेल. मेकॅनायझेशन करायचं असेल तर क्वालिटी मेकॅनायझेशन करावं लागेल. क्वालिटी मेकॅनायझेशन करायचं असेल तर प्रायव्हेट सेक्टरला इंटरेस्ट घ्यावं लागेल. प्रायव्हेट सेक्टरला जर इंटरेस्ट घ्यायचा असेल तर ते प्रॉफिट कमावणार. मग माझी विनंती की मग तुम्ही आम्ही जे शेतकऱ्यांचा कळवळा असण्याचं सांगतो, मग आपण एखादं म्हणजे प्रत्येक पॉलिटिकल पार्टी असेल, प्रत्येक मीडिया हाऊस असेल, कोणी असेल, एक एक युनिट थोडं मेकॅनायझेशन करता इन्व्हेस्टमेंट करा. प्रायव्हेट इन्व्हेस्टमेंट शेतीत फार कमी झालेली आहे. आता शक्तिमान कंपनी आहे ती काहीतरी काढणार, अजून कोणत्या कंपन्यात काही काढणार. पंजाब हरियाणामधून तर एवढे जुगाड आहेत, गुजरातमधून पंजाबमधून खूप इंटेलिजंट जुगाड केलेले आहेत त्यांनी. त्याचा वापर आपल्याकडे होत नाही, झाला तर ते बरेचदा आपल्या सॉईलला सक्सेसफुल होत नाहीत. याच्यावर मेकॅनायझेशनवर खूप काम होणं जरुरी आहे. जर मेकॅनायझेशन झालं नाही तर एक दिवस असा येईल की लोक शेती सोडून देतील. कारण खेड्याने ही जी कुणी काही म्हणत असेल की बेरोजगारी आहे वगैरे वगैरे, खेड्याने मजूर मिळत नाहीत, बिलकुल मजूर मिळत नाही. मी जेव्हा शेतावर गेलो तेव्हा माझ्या पत्नीला मी सांगितलं की काय करायचं, शेती करायचं आहे का शांत पेन्शनरचं आयुष्य जगायचं? शेती करायची. म्हणलं मग शेती करायची असेल तर मेहनत करावं लागेल. आता आम्ही दोघं नवरा बायको रात्रंदिवस शेतात राबतो. माझे गडी मला म्हणतात की मालक तुम्ही दोन रोजदाराचं काम करता म्हणून. सकाळी सात पासून ते संध्याकाळी सात आठ पर्यंत आम्ही राबतो, डोकं लावतो. उत्पादन पण मी चांगलं काढलेलं आहे. मला यावेळेस भुईमुग जवळपास तीस पस्तीस क्विंटल एकरी झाला की जो साधारण आमच्या गावात चार पाच क्विंटलच्या ॲव्हरेज गो चांगलं यील्ड भारतातलं सोळा क्विंटलपर्यंत आहे. इंटेलिजंटली आपण काम करू शकतो, परंतु एक लक्षात ठेवा की शेतकऱ्यांचे प्रश्न शेतकरी सोडू शकतात. त्याच्यासाठी सरकारला दोष देणे, त्याच्यासाठी कुठले प्रशासकीय लोकांना दोष देणे किंवा कोणाला दोष देणे योग्य नाही, असं माझं वैयक्तिक मत आहे. शेतकऱ्यांनी प्रश्न सोडवायचे असेल तर काय करावं लागेल, तर त्यांना काम करावं लागेल की पहिल्यांदा हे धरलं की हा धंदा फार मोठ्या प्रमाणावर फिजिकल लेबर मागणारा धंदा आहे. नुसतं मिनिमम सपोर्ट प्राइस डिक्लेअर केली, एम एस पी डिक्लेअर केली म्हणजे प्रश्न सुटणार नाही. एम एस पी काही असू दे, तुमची एम एस पी आठ हजार आहे समजा भुईमुगाची, मार्केटमध्ये घेणारा जर आठ हजाराचा भुईमुग घेणारच नसेल तर तुम्ही काही जरी पटकला तरी तुमचा भुईमुग आठ हजाराने विकला जाणार नाही, तो कमीनच विकला जाणार. त्यामुळे मार्केटचे रिलेशन आपण नाही तोडू शकत. गव्हर्नमेंटचे काही लिमिटेशन्स आहेत. आता प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या भूमिका वगैरे आपण बोलतो, आपण या सगळ्या भ्रमातून बोलतो की हे लोक फार मोठा रोल शेतीमध्ये करू शकतात. ॲब्सोल्युटली not. सरकार आणि प्रशासकीय अधिकारी खूप मोठा रोल करू शकत नाही. शेती जर बदलायची असेल तर शेतकऱ्यांना बदलावं लागेल. शेतकऱ्यांना जर शेती बदलायची असेल तर त्याच्या अडचणी आपण लक्षात घ्यायच्या की पहिली गोष्ट इनपुट कॉस्टवर आपल्याला लक्ष द्यावं लागेल. उदाहरणार्थ मी तुम्हाला सांगतो की आपल्याला जे जुने प्रकार आहेत, जसं की मी हळदीचे स्प्रे घेतले, एका लिटरला तीन चार ग्रॅम हळद टाकून स्प्रे घेतले, रिझल्ट फंटास्टिक आहे. माझ्या जमिनीचा पीएच वाढलेला आहे. आपल्या maharashtraतल्या सगळ्या जमिनीचे पीएच वाढलेले आहेत, खतं टाकले तर अपटेक होत नाही. पीएच मीटर कितीला मिळतं? नऊशे रुपयाला मिळतं. मी पीएच चेक केला, आठ पॉईंट पाच पीएच होतं. मग मी पीएच कमी करायला काय करावं होतं, एक किलो तुरटी जर आपण एकरी सोडली पाण्यातून तरी पीएच डाऊन होतो. साठ सत्तर रुपयाचा विषय. असे सोल्युशन्स आपल्याला काढावं लागतील तर काहीतरी खरं आहे, नाही तर इथं काही खरं नाही. पुढची गोष्ट की आपल्याला हे पण लक्षात घ्यावं लागेल की शेतीत होणारं प्लास्टिकचं पोल्युशन हे प्रचंड आहे. म्हणजे मला असं वाटतं की मी जेव्हा माझ्या शेतात पहिल्यांदा गेलो नोकरी सोडून, ते एक ट्रकभर प्लास्टिक मी वेचलं असेल. याच्यावरही आपल्या कोणाचं लक्ष नाही आहे की मग बायोडिग्रेडेबल प्लास्टिक आपल्याला त्यांना देता येईल का, याच्यावरही आपल्याला विचार करावा लागेल. चौथा मुद्दा असा आहे की सरकार काय करू शकतं याच्यात, तर शेतीला जाणाऱ्या रस्त्याचा फार सिरियस प्रॉब्लेम आहे, फार सिरियस प्रॉब्लेम आहे. म्हणजे ई जी एसमध्ये, एम आर ई जी एसमध्ये आता रस्ते मंजूर मोठ्या प्रमाणावर गव्हर्नमेंटने केलेले आहेत. आपल्याला त्याच्यावर भर द्यावा लागणार आहे आणि आपल्याला तिथे इन्व्हेस्टमेंट करावं लागणार आहे. आपण इकडे बांधूत, मेट्रो बांधूत, उड्डाणपूल बांधूत, तो उड्डाणपूल थोडा चुकला की तो पाडून दुसरा बांधूत, सगळं करू. तर थोडं अर्बन सेंट्रिक डेव्हलपमेंट जे आहे तो फोकस थोडा आपल्याला काढावा लागणार आहे. जोपर्यंत तुम्हाला सांगतो इतके हाल आहेत, म्हणजे माझी विनंती आहे की मला तर कधी कधी असं वाटतं की जे शेतकऱ्याच्या शेतावर त्यांना एक पाच पाच एकर शेती घेऊन एक वर्ष शेती करू द्यावी, नंतर बोला म्हणून, आणि फक्त शेतीवर जगून दाखवा. एवढं अवघड प्रकरण आहे. ट्रॅक्टर वगैरे तर फसतातच, बैलगाड्या फसतात. म्हणजे मुगाच्या शेंगांनी भरलेली बैलगाडी जिचं वजन अत्यंत नगण्य असतं, त्याप्रमाणे सहा सहा बैल लावून काढावं लागतं, ज्याला मराठीत राडा म्हणतो, रौंदळा म्हणतो, अशी परिस्थिती. म्हणजे माझे संपूर्ण कपडे आणि मी पूर्ण चिखलानी माखलेलो आहे, असे पन्नास प्रसंग उद्भवले. पाणी द्यायचंय, मग गडी सांगतो की पाणी चालू आहे खालच्या शेताला, जाऊन बघितलं तर मध्ये पाईप तुटलेला असते रात्री दीड दोनला, तिथं बघितलं तर तिथं सापं बसलेले असते. फार डिफिकल्ट आहे. आणि मी त्यामुळे या लोकांची मानसिक स्थिती आहे ना ही खूपच अशी, म्हणजे ते खूप टफ लोक आहेत म्हणून ते टिकून आहेत. हीच घटना जर ब्राझील फिजील वगैरे इकडे तिकडे झाली असती, कदाचित तिथेही असेल आपल्याला माहित नाही, जर तापट स्वभावाची लोक असती तर गोंधळ केली असती. पण अत्यंत टफ लोक आहेत. निराशाजनक परिस्थिती आल्यावरही त्याच्यातही लढायचा प्रयत्न करतात. मी ऐंशी ऐंशी नव्वद नव्वद वर्षाची म्हातारी मान आजी किंवा आजोबा बघितलेले आहेत की जे त्याला शक्य होईल तेवढं गवत उपटत असतात पिकातलं. गेल्या एक वर्षाच्या डिस्कशनमध्ये कुठेही गव्हर्नमेंट आमच्यासाठी काय करणार, प्रशासन आमच्यासाठी काय करणार, ही चर्चा मी ऐकलेली नाही. ही चर्चा फक्त काम न करणारे जे टोळ भैरव बस स्टँडवर बसतात ही त्यांच्या चर्चा आहे. त्या माझ्या गड्याला मी म्हणलं काय रे ते इलेक्शनचं काय, कोणाला पडलं म्हणे इथं पाणी द्यायचं आणि कुठं डोकं लावायचे.
आणि ही टोळभैरव मंडळी जेव्हा येतात तेव्हा ती शेतीबद्दल कधीच बोलत नाही. पिकाला काय लावावं, त्यांना जर विचारलं की मॅग्नेशियमचा रोल काय आहे पिकाच्या डेव्हलपमेंटमध्ये, किंवा मॅग्नेशियम आणि झिंक एकत्र करून द्यावी का नाही, लोकांना माहीत नाही. झिंक सल्फेट द्या म्हणतात, मायक्रोन्युट्रिएंट द्या म्हणतात, ते फॉस्फरस बरोबर देतात. फॉस्फेट आणि झिंक यांची मैत्री असते, त्याचं बनतं झिंक फॉस्फेट, ना फॉस्फरस मिळतं ना झिंक मिळतं. वर्षानुवर्ष टाकायलेत लोक. डीएपी टाकतात, डीएपी ना सॉईल चिकट होतात, माहीत नाही लोकांना, टाकतात लोक, त्यांची आशा असते. मग उधाऱ्या, मग त्या उधाऱ्या फेडता नाही आल्या की मग आत्महत्येचं दुष्टचक्र सुरू व्हायला होतं. सध्याचा प्रॉब्लेम निपटा यासाठी शेकडा दहा टक्क्यानं कर्ज घेणारी माणसं मी बघितली. आणि मग आपण दोष देतो. काही काही आमचे लोक म्हणायचे की शेतकऱ्यांना आत्महत्या केल्यावर तो दारू प्यायचा म्हणून. दारू पिणारे तर सगळे इंटेलेक्च्युअल आहेत, ते का मरत नाहीत? I S पण पितात, सगळेच पितात, का मरत नाहीत? मग दुसरं स्टॅटिस्टिक्स काढायचं की नॅशनल क्राईम ब्युरोनुसार शेतकऱ्यांच्या आत्महत्या काही जास्त नाहीत, त्या सगळ्या समाजाच्या जेवढ्या आहेत तेवढ्याच आहेत, मान्य आहे. पण दारिद्र्यामुळं होणारी आत्महत्या ही फक्त शेतकऱ्यात आहे, हे लक्षात ठेवा. बाकी कारण काही वेगळे असतील, राग आला म्हणून आत्महत्या, प्रेमभंग झाला म्हणून आत्महत्या, काहीतरी मिळायला पाहिजे होतं ते नाही मिळालं म्हणून आत्महत्या. आणि सी स्टॅटिस्टिक्स बाबत एक मन म्हण आहे इंग्लिशमध्ये की there are three types of lies, statistic sorry lies, damn lies and statistics. तो स्टॅटिस्टिक्स can mislead you. मग तिथे बसून काहीतरी कागदी घोडे नाचून शेतकऱ्यांच्या एखाद्या प्रश्नाला खोटं ठरवणं, खरं ठरवणं, शेतकऱ्यांचे दोष आहेत, मी असं म्हणणार नाही की त्यांचे दोष नाही. परवा सत्तेचाळीस डिग्री सेंटीग्रेड तापमान होतं आणि आम्हाला शेणखत पांगवायचं होतं. शेणखत पांगवायचं म्हणजे ज्याला आपण शहरी भाषेत घाण म्हणतो ती खोऱ्यानं ओढायची, टोपल्यात घ्यायची, लांबवर जायचं आणि टोपलं फिरवून टाकायचं. ठीक आहे, तुम्हाला काही जणांना माहीत असेल खेड्यातल्या लोकांना. मी आणि माझी मिसेस, माझा गडी त्याची मिसेस, आम्ही चौघ जण करत होतो. मी माझ्या मिसेसला साडेबारा वाजता म्हणलं की फक्त आजूबाजूला नजर टाकून बघ, एक जण तरी कोणी काम करते का. एकही माणूस जवळपास दीड दोन किलोमीटर परिसरात काम करताना दिसला. अडीचला मी पुन्हा तिला दाखवलं की बघ म्हणलं कोणी काम करायला, कोणीच नाही. पावणे पाचला एका शेतात एक आऊत लागलेलं दिसलं मला. अरे हा कष्टाचा धंदा आहे, इथं कष्ट नाही केले तर विषय संपले. आता तुम्हाला कुंभार व्हायचं आणि तुम्ही म्हणताल मी चिखलाला हात लावणार नाही, मडक्याला हात लावणार नाही, मला हे जमणार नाही, मला आर्मीमध्ये जायचंय, पण कानाला ओढून बंदूक गेली तर माझी गाळण गोळी गेली तर गाळण उडती, असं नाही जमत. तो धंदा कष्ट डिमांड करणारा धंदा आहे. तिथं जर तुम्ही कष्ट करा, मी जेव्हा उन्हात काम करत होतो तेव्हा काही काही आपले विलेज बॅरिस्टर असतात ना शहरातले पण, की जे सल्ले देतात की साहेब ते सनस्क्रीन लोशन लावा. अरे कशाचं सनस्क्रीन आणि कशाचं काय, तिथं सत्तेचाळीस डिग्री चालू, ट्रॅक्टर चालवायला तर त्याची हीट यायली, ऊन की ऊन. युरिया फेकायचा म्हणला तर ते जिथं जखम असले हा तिथं तर आगाग व्हायले. ते बकेट असं धरतात आणि आपण असं टाकतो, ते बकेटाचा जो एज असतो तो बराच वेळ इथे इथं लागतो आणि नंतर मग तिथं फर्टिलायझर लागल्यावर कळते की आपल्याला लागलंय म्हणून. म्हणजे शेतकऱ्यांचे प्रश्न हे पीएच डी साठी चांगले आहेत, शेतकऱ्यांचे प्रश्न हे प्रोग्राम करण्यासाठी चांगले आहेत, शेतकऱ्यांचे प्रश्न हे ज्यांनी शेतीत काही हात लावलेला नाही. हिंगोलीचे का गोष्ट सांगतो की एक माणूस माझ्यासमोर आला आणि म्हणला, साहेब बघा सोयाबीन कसं झालंय. मी म्हणलं तुझा हात दाखव. हात एकदम मऊ, त्याला पुढे पॉलिटिकल अँबिशन्स होते. म्हणजे शेतकऱ्यांचे प्रश्न हे पॉलिटिकल गेनसाठी वापरायचे नसतात. हे प्रश्न खूप टफ आहे, याच्यात शेतकऱ्यांना त्यांच्यात बदल करावा लागेल, कष्ट करावं लागतील, कष्टाशिवाय इथं पर्याय नाही, ओझे उचलावं लागतील. एखादी युरियाची बॅग जर तिकडे पडली असेल आणि ती या शेतातून इथं आणायची असेल तर उचलावंच लागते. तिथं बाकी काही लॉजिक वापरणे आणि इंटेलेक्च्युअल डिस्कशन करणे असलं काही कार्यक्रम नसतो. तुमच्या खोपी जर साप आलेला असेल तर तुम्हाला त्याला वॉर्ड ऑफ करावंच लागणार आहे, तिथं बाकी चर्चा करून जमत नसतं. तणकट असेल, तुम्हाला सांगतो तणकट एवढं बेकार आहे आता की जर तुम्ही आज बघितलं आणि चार दिवस जर झोप काढली तर ते तुमच्या रेंजच्या बाहेर निघून जातं. बैल असतात, बैल राहिले नाहीत. सर्वात चांगली पाळी जी असते, तुम्हाला पाळी वगैरे मी एक्सप्लेन करत नाही पण दोन याच्यामधून सर्वात चांगली बैलांना पडती, आता बैलच नाहीत. त्या दुपारी साडेतीनला मी शेजारच्या शेतात काही लोक बसले होते आराम करत, म्हणून तिथे गेलो शेजारी. मी गेल्यावर तिथं मद्यप्राशन सुरू होतं. मी म्हणलं काय कामं फिमं करा ना, इतक्या उन्हात कुठं असते, तुमचेच कामाले बाबा, तुम्ही कसं काय करायला. आणि माझ्या लहानपणी माझे गडी मी बघितलेले आहेत की जे तेवढ्या उन्हात सुद्धा टिचून काम करायचे. शेती हा ताकदीनं टिचून निराश न होता करायचा धंदा आहे. मग आपल्याला माणसं तयार करावं लागतील, आपण माणसामध्ये इन्व्हेस्टमेंटच केलेली नाही.